नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही बोलाल आता मी हे काय करते, तर ज्या लेडीज असतील, मुली असतील, ज्या माझ्या व्हिडिओ बघत असतील त्यांना तर माहितीच आहे. मेकअपसाठी ही किट मी केलेली आहे. पर्समध्ये नको टिकल्यांचा त्रास, नको लिपस्टिकचा, सगळे एकाच पाऊचमध्ये. म्हणून मी हा मोठी बॅग केलेली आहे ज्याच्यामध्ये सर्व सामान कुठेही कॅरी करून घेऊन जाता येतं आणि सर्व जागीच राहतं, काहीही हरवत नाही किंवा कुठेही शोधायची वगैरे गरज नाही आहे. आणि जेव्हापासून माझी ही बॅग केली ना तेव्हापासून कुठलंच सामान कुठे जात नाही आहे, सगळं ठीकठाक असतं ह्याच्यामध्ये. तर मला हे सम ह्याच्यामध्ये एक मंगळसूत्र भेटलं होतं, तेच मी लावून बघत होती, पण कॅमेराच खाली असल्यामुळे वरती काही दिसलं नाही. तर खूप छान होतं ते. जेव्हा मला ह्या सोन्याचा मंगळसूत्राचा वैताग आलेला ना एकच वेअर करून, तेव्हा मी ते घेतलं होतं बेंटेक्सचं, छान होतं. मला वाटलं खराब झालं आहे म्हणून. तरी ते कॅमेरा मी नीट सेट करत होती, अंधार येत होता खूप. पुढे मी लाईट लावली दुसरीसुद्धा, पण इथेही बऱ्यापैकी दिसत होतं. फ्रंट कॅमेऱ्याने मी व्हिडिओ शूट करत होती. एवढा सगळा पसारा त्यातून निघाला आणि कचरा तर निघतोच, जी कुठली गोष्ट मी साफ करायला काढते त्यातून. तरी ते नवीन असे कानातले होते, तेच तुमच्यासोबत मी आता दाखवते. हे स्क्वेअरमध्ये आहेत, ह्याच्यात छोटेसे मोती मोती आहेत. हे साडीवर किंवा फॅन्सी ड्रेसवरती खूप मस्त वाटतील. आणि हे पण मोठे आहेत, जे खालचे आणि हे सर्कलमध्ये ब्लॅक आहेत ना ते मोठेच आहेत. हे अमेरिकन डायमंडचे छोटे आहेत, डेली वेअरसाठी मस्त आहेत ते सुद्धा कानातले. आणि हे सुद्धा मोठे आहेत, हे फंक्शनसाठी किंवा साडी ड्रेसवरती खूप भन्नाट आहेत हे कानातले. मला तरी हे सर्कलमधले खूप आवडतात. तुम्हाला ह्यामधले कुठले आवडलेत मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हे झुमके आहेत, हे ब्लू ग्रीन किंवा पिंकवर साडी किंवा ड्रेसवरती खूप छान वाटतील, कारण तसेच आहेत हे ब्ल्यू पिंक कलर आहे आणि ग्रीन कलर आहे. खूप छान कॉम्बिनेशन आहे हातमध्ये कानातल्यांचा हा. आणि माझ्याकडे ग्रीन साडीसुद्धा आहे आणि पिंकसुद्धा आहे. मी नक्कीच हे ट्राय करीन त्याच्यावरती. तर मी शोधत होती अजून आहे का कुठे कानातले, पण नाही मला भेटले. आता टिकल्या मी दाखवते तुम्हाला. टिकल्या तर एवढ्या आहेत ना माझ्याकडे बसच, पण लावायचं काही नाव नसतं माझं, लावायची आपली रेग्युलरला एकच. तर हे कलरिंगमध्ये आहेत, क सगळ्या कलरचे आहेत आणि मध्ये खडा आहे. हे पण एक खडा आहे, पूर्ण ब्राऊन आहे खाली आणि त्याच्यामध्ये छोटे सोनेरी कलरचे खडे आहेत. तर इथे मी दुसरी लाईट लावली होती, अंधार येत होता म्हणून. आता मी असं ठरवलं आहे रोज या टिकल्या लावून टाकायच्या आणि संपवून टाकायच्या, कारण नंतर आहे ना ह्या चिटकत नाही आणि अशा किती दिवस ठेवणार आहे. रोज ब्राऊन लावून लावून ती प्लेन वैताग आला. दहा रुपयाचं आणि पाच रुपयाची पॅकेट, काय ह्याची किंमत करायची. म्हणून आता मी ठरवलं आहे ह्या लावून संपवून टाकायच्या. तर ह्या पण खूप मस्त आहेत टिकल्या.
मी ठरवते बाहेर जाताना लावीन, बाहेर जाताना लावीन. आता काय बाहेर जायचा योग येत नाही आणि ह्या काय लावायला भेटणार नाही, त्यामुळे या लावूनच मी संपवून टाकणार आहे. तर टिकल्या ह्या माझ्या झाल्या. हा क्लिप आहे जे की लावल्यावरती खूप छान केस बसतात त्याने. आणि हे माझे लिपस्टिकचे शेड आहे जे की माझे फिक्स असतात, मी हेच लावते शेड, दुसरे कुठलेही लावत नाही मी. तर हे माझे तीन शेड आहेत, पण जास्त तर दोन हे यूज करते मी, एक ब्राऊनमध्ये आणि एक पर्पल शेड माझे फिक्स आहेत हे. नंतर मी रे रेग्युलरसाठी फेअर अँड लवली यूज करते आणि बाहेर जायचं असेल तर एच डी पावडर यूज करते. आणि ह्या ज्या टिकल्या आहेत ज्या घरात ठेवण्यासाठी मी साईडला काढल्या आणि ज्या पाऊचमध्ये पाहिजेत त्या मी साईडला ठेवल्या. आणि हे जे कानातले आहेत ना माझे, हे पण सर्कलमध्येच आहेत, हे मी डेली यूजसाठीच घालते, पण आता इथे घालत नाही. आणि हे सुद्धा खूप छान कानातले आहेत, हे व्हाईटमध्ये आहेत पूर्ण आणि मध्ये मध्ये खडी आहेत. ही माझी एच डी पावडर आहे. आणि हे पण छोटेसे ब्लूवाले कानातले आहेत, हे पण खूप सुंदर आहे. असं कुठ कधी होत नाही मी गेली आणि टिकल्या आणि कानातले न घेता घरी आले, कधीच होत नाही असं. हे सुद्धा कानातले खूप छान आहेत, पूर्ण डायमंड आहे याच्यामध्ये, पूर्ण डायमंड वर्क आहे याला आणि खूप भारी वाटतात. आणि हे सुद्धा छोटेसे असे झुमके आहे जे मोतीचे आणि खाली खडा आहे एक मोठा स्क्वेअरमध्ये, खूप छान आहे हे पण. हे मी एकदाही घातलेले नाही आहेत. हे पुन हे सुद्धा सर्कलमध्ये आहे, चार कलरचे चार पाच फ्लॉवर आहे त्याच्यामध्ये. ही पण माझी रेग्युलरची लिपस्टिक आहे जे की इथेच कुठं खाली वगैरे जायचं असेल तर मी ती यूज करते. लाँग ड्राईव्हला जायचं असेल तर मी लिक्विडवाला यूज करते, नाहीतर मी आपली हीच साधी स्टिकवाली. आणि हे छोटे कानातले आहेत माझे जे की घरात घालण्यासाठी मी वापरते ते टॉप्स. तर इथे मी कानातल्याचा स्क्रू शोधत होती, ते पण सर्कलमध्ये आहेत आणि तेही खूप सुंदर कानातले आहेत माझे. आणि भेटला तो मला खाली स्क्रू मस्तच. आणि हा एक पोणीचा रब्बरसुद्धा होता, तो सुद्धा मी ठेवून दिला पाऊचमध्ये, नाहीतर असं नको व्हायला कधी घाईघाईत घेऊन गेली आणि त्याच्यामध्ये नसेल म्हणून म्हणून मी ते ठेवला. आणि ह्या टिकल्या होत्या ना खालच्या पडलेल्या, त्या खूपच खराब झाल्या होत्या. त्या ब्राऊनला असे काय काही डाग लागले होते पांढरे, म्हटलं नको हे काही चांगलं वाटणार नाही म्हणून मी त्या कचऱ्यातच टाकून गेले. किती दहा पंधराच असतील. तर इथे मी आता हे सर्व ठेवणार होती. तर बघा मी किती सामान ह्याच्यात ठेवणार आहे आणि किती मी साईडला काढणार आहे ते. तर इथे मी सगळ्यात आधी पाऊच झाडून घेतला आणि त्याच्यामध्ये दोन पार्ट आहेत. तर एका पार्टमध्ये मी टिकल्या ठेवून दिल्या आणि त्याच पार्टमध्ये टिकल्यांच्या मी I border pencil लिपस्टिकची आणि लिपस्टिक ठेवून दिल्या, जेणेकरून शोधायला नको. आणि त्याच्यानंतर मग मी फेअर अँड लवली एक पाऊचमध्ये ठेवली आणि एक घरात यूजसाठी ठेवली, अशा दोन केल्या मी. आणि जो फेअर अँड लवलीचा बाहेरचा कवर होता ना तो मी फाडला आणि नुसती फेअर अँड लवली ठेवली. तर इथे ज्या टिकल्या होत्या माझ्या डब्या ज्या प्लेन टिकल्या आहेत त्यासुद्धा मी एका साईडला ठेवून गेल्या, जेणेकरून त्या पडून सांडायला नको म्हणून. तर मी त्या घट्ट लावत होती डब्या आणि त्यातली एक मी काढलेली आहे आणि लावलेली आहे. एकदम बारीक आहे त्रिबल झिरोची, ती मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्कीच दाखवीन. कशी वाटते मला नक्कीच सांगा ती टिकली. आता ह्या यूज करून संपवून द्यायच्या, कारण टाकायला तर माझी इच्छा होत नाही आणि मी विचार पण केला नाही आहे की त्या टाकायचा. तरी माझी एच डी पावडर आहे आणि हा त्याचा स्पंज आहे. तर हे सुद्धा मी दोन्ही ठेवून दिलं आणि ही लिपस्टिक आणि हा क्लिपसुद्धा ठेवून दिलेला आहे. एक छोटा क्लिप पफसाठी ठेवलेला आहे. आणि हे जे कानातले आहेत ना ते सुद्धा मी ह्याच्यातच टाकून दिलेत, कारण नंतर मग शोधण्यापेक्षा वेगळी ह्याच्यातच ठीक आहे टाकलेले. आणि नंतर मग मी ह्या कानातल्यांसाठी एक डब्बा घेतला, त्या डब्यामध्ये हे सर्व मी कानातले टाकून दिले, जेणेकरून शोधायला नको. सगळं कठीण ठेवलेलं एका कानातल्यांमुळे सगळं शोधावं लागतं आणि सगळं होत्याचं नव्हतं होऊन जातं. त्यामुळे मी तो डब्बा पण त्याच्यामध्ये नीट व्यवस्थित ठेवून दिला. असा डब्बा ठेवल्यामुळे पाऊच खूप असा जाड झाला होता मोठा. नंतर मी साईडला जागा केली आणि नीट सेट केला. तर नंतर बघा किती मस्त पाऊच माझा झालेला आहे, एकदम बारका आणि सामान पण नीट सुटसुटीत बसलेलं होतं, बघू शकता तुम्ही. तर ह्याच्यामध्ये मी सगळी कानातले भरून दिलेत आणि माझ्याकडे अजून आहे ज्वेलरीचं सामान, ते उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की तुमच्यासोबत शेअर करीन. तर हा असा झालेला आहे. तर इथे हा मी जो कचरा आहे तो हातानेच गोळा केला, कारण ह्याच्यामध्ये एवढं काही नव्हतं. आणि ह्या ज्या टिकल्या आहेत ते मी आता घरातच ठेवून देते, कारण हे एवढ्या माझ्या त्याच्यामध्ये होत्या एक्स्ट्रा स्टोरेजला बिनकामाच्या, लिपस्टिक पण, धागा. तर मी इथं आता या टिकल्या ठेवून देते. ऑलरेडी तुम्हाला दिसतच असेल तीन ते चार डबे आहेत, त्याच्यात हे अजून चार आठ आणि पाऊचमध्ये आहेत ते दोन, असे माझ्याकडे दहा आहेत. अजून कपाटात किती आहे माहीत नाही. आणि माझ्या रेग्युलरच्या वन साईड बॅगमध्ये अजून एक डब्बी आहे अशाच टिकल्यांची. तर एवढा स्टॉक माझ्याकडे असतो. तर इथे मी टिकली लावलेली आहे. एक मिनटं मी लाईट बंद करून तुम्हाला दाखवते. तर किती छान वाटते, मला तर खूप आवडली. तुम्हाला कशी वाटते या टिकलीमध्ये मला नक्कीच कमेंट करून सांगा. मी फ्रंट कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते, कारण बॅक कॅमेऱ्याने दिसत नसेल तुम्हाला. तर खूप सुंदर वाटते मला तरी. चंद्रकोर मी लावलीच होती आज जुन्या पॅकेटमधली, त्याच्याच खाली ही मी मस्त लावलेली होती आणि खूप छान वाटत होती ही टिकली. तर असं काहीसं दिसत आहे, खूप म्हणजे खूप आवडलं मला. आणि इथे जो खाली पसारा पडलेला होता तो मी आवर आवरून घेते. आणि माझे देव बघा किती सुंदर वाटतायत आहे, धूप लावलेला आहे आणि लाइटिंग. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की.